मिनट हुए हैं। सुनते हैं मराठी में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत कर्तव्य पथावरील कर्तव्य भवनाचं उद्घाटन करणार आहे. कर्तव्य भवन हा सेंट्रल विस्टाच्या माध्यमातून घडवलेल्या व्यापक परिवर्तनाचा एक भाग आहे. प्रशासनिक प्रक्रिया सुव्यवस्थित करण्यासाठी आणि गतिमान प्रशासन अधिक सक्षम करण्यासाठी सामान्य केंद्रीय सचिवालय इमारती उभारण्याची सरकारची योजना असून त्यापैकी कर्तव्य भवन ही पहिली इमारत आहे. यामध्ये विविध मंत्रालयं आणि विभाग एकाच ठिकाणी आणण्यात आले आहे. सहकार क्षेत्राला गतिमान करून सहकारी संस्थांचं यशस्वी व्यावसायिक संस्थांमध्ये रूपांतर करण्यासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याचं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. पाच वर्षात देशात दोन लाख बहुउद्देशीय सहकारी संस्था उभारण्याचं सरकारचं उद्दिष्ट असून यामधल्या पस्तीस लाखांपेक्षा अधिक नवीन सहकारी संस्था स्थापन झाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. सहकार मंत्रालयाच्या सल्लागार समितीच्या बैठकीत ते काल बोलत होते. भारतीय रिझर्व्ह बँकेनं रेपो दर पाच पूर्णांक पाच टक्के इतका कायम ठेवलाय. बँकेच्या मुंबईत झालेल्या पतधोरण समितीच्या बैठकीनंतर गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी ही माहिती दिली. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू होऊन तीन आठवडे झाल्यानंतरही विरोधकांच्या गदारोळामुळे कुठल्याच सभागृहात कामकाज होत नसल्याबद्दल संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काल नाराजी व्यक्त केली. तीन आठवड्यात संसदेत एकही विधेयक मंजूर होऊ शकलं नाही असं ते माध्यमांशी बोलताना म्हणाले. विरोधकांनी सहकार्य करून संसदेचं कामकाज सुरळीत चालू द्यावं असं आवाहन रिजिजू यांनी केलंय. मराठी चित्रपटांना मल्टिप्लेक्समध्ये अतिरिक्त खेळ मिळवून देण्याच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी शासन स्तरावर समिती स्थापन करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. या समितीत गृह विभागासह संबंधित विभागांचे सचिव, निर्माते, मल्टिप्लेक्स मालक, चित्रपट महामंडळाचे प्रतिनिधी यांचा समावेश असेल. या समितीने दीड महिन्यात अहवाल सादर करावा असे निर्देशही शिंदे यांनी दिले आहे. दोन ते पंधरा ऑगस्ट दरम्यान साजऱ्या होत असलेल्या देशव्यापी हर घर तिरंगा अभियानाचा एक भाग म्हणून सांस्कृतिक मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र अर्थात एस सी झेड सी सीच्या नागपूरने नागरिकांमध्ये एकता, देशभक्ती आणि अभिमानाची भावना निर्माण करण्यासाठी अनेक कार्यक्रम आयोजित केले आहे. सहा ते दहा ऑगस्टपर्यंत दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत अर्थात आजपासून केंद्राच्या परिसरात रांगोळी कार्यशाळा आयोजित केली जाईल. ही कार्यशाळा मुंबईतील प्रसिद्ध रांगोळी कलाकार समीर पेंडुरकर यांच्या चमूसह आयोजित करण्यात येत आहे. कार्यशाळेमध्ये तयार केलेल्या रांगोळ्यांचं प्रदर्शन अकरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान जनतेसाठी खुलं असेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.